कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पॉलिकेम पॉलिकेम ते पण आहे. ते पण स्लॉटर हाऊस म्हणजेच कत्तलखाना. तानाजीराव, त्याच्या संदर्भामध्ये मागं मी सांगितलं, तुम्ही म्हणाल की तू सांगितलं होतं ना तर नीट करू. नीट करायला वेळ लागणार नाही, पण नीट केल्यानंतर एवढे कारखाने बंद पडतील, परत माझ्या नावाने ओरडायचं नाही. त्याला नीट करायला सांगितलं नाही तर कारखानाच बंद केला. कारण पोल्युशन बोर्ड सगळ्यांना नोटिसा काढणार, कारण ते स्लॉटर हाऊस पण आहे, तिकडे काहीतरी एक दोन दुधाचे प्रकल्प पण आहेत, पण त्याच्यात माळेगाव कारखाना पण येणार आहे, सोमेश्वर कारखाना पण येणार आहे, आणि सोमेश्वरच्या पलीकडच्या कुठलं ते पॉलिकेम पॉलिकेम ते पण आहे. ते पण स्लॉटर हाऊस म्हणजेच कत्तलखाना. तानाजीराव, कत्तलखाना त्याचा पण येणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यात एकदा टीम आली ना, टीमला काय मी आता भाषण झालं की फोन करून टीम बोलली, पण हे सगळं डिस्टलरी पण बंद पडेल. दोनशे रुपये भाव कसा घेणार आहे कोळशीचा? मी आता एमपीला विचारलं, कुठे एमपी काय सांगितलं तुम्ही की ज्यावेळेस डिस्टलरीचे पैसे येतील इथेनॉलचे त्यावेळेस भाव मिळेल म्हणला ना आपला ज्यूसचा. तुम्ही नीट लक्षात घ्या ना, दुरुस्त झालं पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. आंदोलन करायला काय नाही, कुठेही जाऊन आंदोलन करता येतं, परंतु त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण टोकाची भूमिका घेतली तर कुठल्या कुठल्या गोष्टीवर परिणाम होणार आहे त्याचाही भाग आपण ठेवलं पाहिजे. पुन्हा तुम्ही मलाच दोष द्या, त्याला अक्कल नव्हती का? आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही पुन्हा मला वाटतं ठाकरे आहेत ना पोल्युशन बोर्डात, ठाकरेच आहे. ठाकरेंचं नाव काय? अविनाश ठाकरे, अविनाश अविनाश ठाकरेचे पूर्वी प्रवीण तराडे होते, ते आता सहकारला आलेले. दुसरी गोष्ट, माळेगावकरांनो, सहकार खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.